युवा शक्तीमधून रुबीना मुल्ला. मार्टिन फिलिप गोन्साल्विस यांचं वय 85 आहे व जॉना मार्टिन गोन्साल्विस यांनी महानगरपालिकेच्या आय विभागाखाली म्हणजे उपोषण करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे, त्यावरती म्हणजे या वयामध्ये त्यांनी जो हा निर्णय घेतलेला आहे त्यासाठी म्हणजे महानगरपालिका जबाबदार आहे. म्हणजे पण महानगरपालिकेसाठी हा विषय म्हणजे एकदम लाजीरवाणा आहे की या वयामध्ये या दोघांनी म्हणजे का असा उपोषणाचा म्हणजे निर्णय घेतला. बोला सर.
हं. माझं वय आता सध्या म्हणजे तुम्ही लिहिल्याप्रमाणे 85 म्हणून चालू आहे असं.
हां.
आणि 85 त्यामध्ये आता या वयामध्ये आम्हाला खूप त्रास दिला जातो आहे आणि त्रास सहन करायला आमची ताकद राहिली नाही आता. त्यामुळे आम्हाला महानगरपालिकेच्या याच्यामध्ये हा म्हणजे याचा पण करायला लागणार आहे.
उपोषण.
आम्हाला महानगरमध्ये आम्हाला खूप या माणसाने त्रास दिला आहे, म्हणून आम्ही महानगरपालिकेमध्ये अर्ज केला का ते आम्हाला 10 फूट रस्ता पाहिजे, म्हणून आम्ही अजून काय मिळत नाही, म्हणून आम्ही उपोषणाला बसणार. महानगरपालिकेमध्ये आम्ही उपोषणाला बसणार आहोत 3 तारखेला. आम्ही फेऱ्या करून करून दमलो, आमच्या काय आता ताकद नाही, आमचं काय वय नाही, आम्ही कसे येणार तिकडे? आमच्या गाडीत दारामध्ये गाडी पण येत नाही, रस्ता नाही आम्हाला. 10 फूट रस्ता पडला, त्यातला 2.5 फूटच रस्ता देते आम्हाला. मग आमचं कसं काय होणार ना, आम्ही कशा हॉस्पिटलला जाणार किंवा आम्हाला कसं नेणार? मग तुम्हाला काहीतरी कळलं पाहिजे ना. आणि आमच्या वयामानानं आम्ही किती वखत येणार ना महानगरपालिकेमध्ये, म्हणून तुम्ही काहीतरी करा ना लवकरच्या लवकर.